बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. येवला तालुका केमिस्ट असोसिएशनतर्फे महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तब्बल 215 रक्तपिशव्यांचं संकलन यावेळी करण्यात आलं. केमिस्ट आणि ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष जगन्नाथ शिंदे यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त असोसिएशनच्या वतीनं रक्तदानाचा संकल्प करण्यात आला होता. या पार्श्वभूमीवर येवला तालुका असोसिएशनच्या वतीनं आसरा लॉन्स या ठिकाणी महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. या प्रसंगी तब्बल 215 रक्तपिशव्या संकलित करण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी अरुण काळे, रवी पवार, राकेश भांबारे, सुनील घाडे, निखिल गुजराती, गणेश गुजराती, राजेश खोकले, गौरव काळे आदींनी परिश्रम घेतले. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
आज येवला तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन यांनी ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केला होता. डोनेशन कॅम्प आयोजित करण्याचं कारण म्हणजे आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष केमिस्ट हृदय सम्राट आदरणीय शिंदेसाहेब यांचा वाढदिवस, 75वा वाढदिवस आहे आणि ह्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी एक पण केला होता की ह्या दिवशी 75,000 बॅगा ब्लड डोनेशन करून एक विश्व विक्रम नोंदवायचा आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही येवला तालुक्यातून साधारण 215 बॅग आज संकलन केले आहे आणि आम्हाला केमिस्ट बांधवांचा अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला. त्याचबरोबर समाजामधूनही काही डोनेशन करते आम्हाला लाभले, त्यांचाही मी आभार मानतो.
आज आमच्या अखिल भारतीय औषध विक्रेता संघाचे अध्यक्ष व महाराष्ट्र केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष माननीय जगन्नाथ आप्पासाहेब शिंदे यांचा 75 वाढदिवस, अमृत महोत्सव वाढदिवस, तसंच अखिल भारतीय केमिस्ट असोसिएशनला आता 50 वर्ष पूर्ण होत असल्यामुळं त्याची गोल्डन जुबली साजरी करत असताना आम्ही सर्वांनी एकमुखाने असा निर्णय घेतला की यावेळेस समाजाला उपयोगी पडेल असा काहीतरी चांगला निर्णय, चांगला उपक्रम आपण यावेळेस घेऊ. दरवर्षी विविध उपक्रमांनी तो वाढदिवस साजरा होतो, पण यावर्षी आम्ही रक्तदानातून हा वाढदिवस साजरा करण्याचं ठरवलं. आणि आम्ही ज्यावेळेस आमची आकडेवारी गेली, कारण की ही संघटना ही अखिल भारतामध्ये एकमेव संघटना आहे, महाराष्ट्रात एकमेव संघटना आहे जिच्या वतीने आम्ही रक्तसंकलन करतोय. आज भारतामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये आज रक्तदानाचे शिबिराचे आयोजन केले आहे. यामार्फत आम्ही जवळपास 75,000 ब्लड बॅग जमा करण्याचा संकल्प जो घेतला होता तो जवळपास आम्ही त्या आकड्यापर्यंत गेलेलो आहे एकंदरीत आम्ही सगळे अभ्यास केल्यानंतर. आणि हे उद्देश आम्ही आमच्या नेत्याला, आमच्या आप्पासाहेबांना एक मानवंदना यामार्फत देतोय.
केमिस्ट हृदय सम्राट आप्पासाहेब शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आज आसरा लॉन्स इथे येवला तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनतर्फे एक आगळा वेगळा उपक्रम म्हणून रक्तदान शिबिर घेण्यात आले. यामध्ये 215 रक्तदात्यांनी रक्त दिले. सर्वप्रथम सर्व रक्तदात्यांचे आणि केमिस्ट बांधवांचे मी तालुका असोसिएशनतर्फे खूप खूप धन्यवाद देतो. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.